बोला, काय सांगता?
नमस्कार. आज सत्याग्रह आंदोलनाचा हा आपला 11वा दिवस आहे आणि उपोषणाचा चौथा दिवस आहे. आज स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा केला आणि यंत्रणा एवढी भ्रष्ट झालेली आहे की एवढे दिवस आंदोलनाला बसून सुद्धा ना लोकप्रतिनिधींना वेळ आहे ना मगरूर अधिकारी, वरिष्ठ जे अधिकारी खुर्चीला धरून बसलेत. निकृष्ट रस्त्याचं काम झाले जे पुरावे आहेत, तीन विषय आहेत. एक रस्ता झाला होता रामलिंग ते अन्नापूर, तो पहिला निकृष्ट झाला होता, त्याचा संघर्ष करून ते काम झालं, त्याच्यावर दोषींवर कारवाई होणार होती. दुसरा विषय कोंढाणवाड्यावरील पूल अशास्त्रीय पद्धतीने झाला आहे, नैसर्गिक प्रवाहाच्या विरोधात झाला आहे आणि त्याच्यावरचं कामसुद्धा वरसर निकृष्ट झालं होतं. तिसरा विषय अहमदाबाद ते मलठण ह्या रस्ता निकृष्ट झाला. तर ह्यासाठी सर्व पुरावे असून काम निकृष्ट झाल्याचं सुद्धा प्रथमदर्शनी त्या कामांच्यात सिद्ध झाले आणि आधीचा अन्नापूर ते रामलिंग त्याच्यात तर पुरावे आहेत निकृष्ट झालेलं, त्यावर कारवाई होत नाही. दोषींना पाठीशी घालण्यासाठी मुख्य अभियंत्यांनी ते एवढा दिवस ह्या वेठीस धरले जनतेला. आम्ही घरदार सोडून इथं बसलोय, दोषींवर कारवाई होत नाही, पुरावे आहेत. लोकशाहीची ही सर्रास हत्या हे मुख्य अभियंते करतायत, लोकशाही जनतेला वेठीस धरतायत, इथे येत नाहीत. आणि आज इथे बरेचसे भरपूर लोक जमली होती तालुक्यातली, अनेकांनी इथे भाषणे दिली, अनेक इथं काही प्रमुख प्रतिनिधी बोलले. त्यामध्ये माननीय रामभाऊ सासवडे असतील, आमचे प्रकाशजी थोरात काका असतील, असे अनेक जण बोलले आणि त्यांनी त्याच्यातून भाषणातून सांगितलं की आमदार महोदय इथे येणार आहेत, माऊली कटके, तर इथे सर्वजण की बा ते इथे येणार आहेत. त्याच्या आधी पण मला विषय कळला होता की बा त्यांच्यापर्यंत विषय गेला आणि ते येणार आहेत. अनेकांनी सांगितलं की आमदार इथे, आमदार पैलवानगडी आहे, इथं आल्यानंतर तो विषय मार्गीच लावणार वगैरे वगैरे, आणि आमदारांना चुकीचं आवडत नाही. आणि खरं तर त्यांचे काय आम्ही कुठले विरोधक नाही, आम्ही एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो, मला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा मी सन्मान करतो. परंतु मला जी गोष्ट इथं आंदोलनस्थळी नंतर कळली की आमदार महोदय काय येणार नाहीत, की त्यांना कोणीतरी सांगितलं की हा आपल्या तालुक्यातला विषय नाही, तो आंबेगावचा विषय आहे. आता मला यावरती जास्त बोलण्याची गरज नाही, सुज्ञ लोकांना हे कळेल, पत्रकार बांधवांना सुद्धा कळेल की हा विषय कुठला आहे आणि फार लहान मुलगा सुद्धा सांगेन की हा विषय कुठला आहे. आणि ते जर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना समजत नसेल, एवढ्या बातम्या येतात. मी ह्या सहाय्यक अभियंता आहे तिथले जाधव यांच्याशी बोललो, ते म्हणले आम्ही आमदार साहेबांना सांगितलं की तो एक मलठण अहमदाबाद रस्ता आहे आणि दुसरा पूल आपल्याकडचा आहे, आणि तेवढं सांगूस्तोवर त्या आमदार साहेबांना कोणतरी सांगितलं की तो आपल्याकडचा विषय नाही, आंबेगावचा आहे, आणि आमदार साहेब निघून गेले.
मी म्हणतो आमदार साहेबांच्या मतदारसंघातला तो विषय नाही, जाऊ द्या, पण मतदार कुठला हे आमदार साहेबांना म्हणावा, तुम्ही एकदा मतदार पेट्या चेक करा आणि त्याच्यानंतर ठरवा की मग हा विषय तुम्ही लक्ष घालायचं का नाही. ज्या तहसील कार्यालयात बसलोय ते तहसील कार्यालय कोणत्या मतदारसंघात आहे? मी अजून पण सांगतो, आमदार महोदयांचे कार्यकर्ते असतील किंवा पक्ष असतील, मी ठामपणे सांगतो, मी कोणाचा विरोध करत नाही किंवा कोणावरती टीका करत नाही, तुम्ही वेगळं वळण याला देऊ नका, परंतु एकदा आमदार महोदयांना ही गोष्ट गांभीर्याने सांगा की एक लोकप्रतिनिधीमधून एक कार्यकर्ता इथे उपोषणाला बसलाय, आमरण उपोषणाला बसलाय, 11 दिवस झाले सत्याग्रह चालू आहे आणि तुम्ही इथं फिरकत नाही. आणि मी आता विनंती करतो आमदार महोदयांना की तुम्ही इथं कृपया येऊ पण नका. ह्या आंदोलनाचा एकतर जनतेसाठी चांगला उपयोग होईल किंवा हे आंदोलन मोडीत निघन, काही पण होऊ द्या. जसं त्या मुख्य अभियंत्यांनी मगरुरीनी जनता वेठीच धरली आहे इथे, तो खुर्ची सोडायला मुख्य अभियंते तयार नाहीत, तसे तुम्ही पण येऊ नका. आणि माझी खरंच विनंती आहे आमदार महोदय, कृपया तुम्ही आता इथे येऊ नका. जर आम्ही तुमच्या मतदारसंघातले नाहीत किंवा ते काम जर तुमच्या मतदारसंघातले नाही, विनंती आहे तुम्ही येऊ नका. मी तुमचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आत्ता पण आदर करतो आणि सर्वांना माझी विनंती, मी कुठलीही टीका करत नाही, परंतु ह्या घटनेचा त्यांनी नक्कीच अभ्यास करावा.